पण शैक्षणिक संकुलमध्ये इतकी भयानक परिस्थिती, मी जनरल बॉडीला सांगणार आहे. मी एक एक कुठनं ते माळेगावचं चेअरमनपद घेतलंय, पण जसं मी खोलात जातोय तसं एवढे वेगवेगळे प्रकार शैक्षणिक संकुल. मी त्या ठोंबरेंना विचारणार आहे, साहेब याच्या अध्यक्ष साहेबाला माहिती का नाही? ते म्हणले सांगितलंय साहेबांना, अकरा का बारा कोटी रुपये तोटा आहे तिथं. विलासराव, आपण जे जे संचालक आहात, संचालक नाही, संचालक व्हायचंय तुम्हाला, पण विश्वस्त होता, अकरा बारा कोटी रुपये हे सगळं असं वाढून माझ्या हातात दिलं काय? कर्जबाजारी करून पगार तिथं व्यवस्थित नाही, काही नाही, तिथं खोगीर भरती करून ठेवलेली आहे. नॉन टीचिंग स्टाफ तर इतका भरलेला आहे, काही त्यांना कामच नाही, त्यांचं क्वालिफिकेशन नाही. कुणी आला तर चला ह्याला लावा त्याला लावा, आओ जाओ घर तुम्हाला, अशी ती संस्था आहे काय? काय म्हणजे मी तर मी जिथं आता पुणे जिल्हा शिक्षण संस्था, कृषी शिक्षण संस्था, विद्या प्रतिष्ठान, रयत शिक्षण संस्था, कुठं आम्ही काही चालवून देत नाही कुणाचं. आता तिथं पण मी जीबीला सगळं दाखवणार आहे की काय काय आहे परिस्थिती. आज देखील ह्या वर्षात सगळी फी आणि पगार हे सगळा हिशोब काढला तर साडेतीन का चार कोटी रुपयाचा तोटा आहे. कोण तोटा देणार आहे, कोण काय करणार आहे, काही बघितलं नाही. आपलं वाढत चाललंय. बँकेचंही केशवराव कर्ज काढलंय पीडीसीसीचं, पूर्वीच ना, पूर्वी म्हणजे आता तुमच्या आधी काढलं, बरं ठीक आहे तुमच्या आधी काढलेलं, पण ते पण अकरा कोटी रुपये कर्ज आहे पीडीसीसीचं, ते कोण फेडणार? काही उत्तर नाहीये. वसंतराव, अविनाशराव बसलेत तुम्ही सगळेजण. संजय काय वाटायला पाहिजे, दीपक काय काय म्हणजे मी आपला करतोय बारामतीमध्ये कामं आणि तुम्ही मात्र संस्था चालवत असताना ही परिस्थिती निर्माण करताय. आता ते खोलात गेलं म्हणून ते सगळं बाहेर निघालं. अजून त्याचं ऑडिट करायला लावलं एकावर तर आज एफ आय आर दाखल केलं वाटतं. मला मगाशी डीवायएसपी म्हणत होता कुणीतरी तीन चार वर्ष फ्रॉड केलाय तिथं, ते सगळे आकडे बाहेर आले. कितीचा फ्रॉड झाला? पंचवीस तीस लाखाच्या घरात आत्ता आहे असं वाटतंय. ते अजून खोलात तपास, केशवराव खोटं नाही सांगत, ते नीट तपासल्यावर अजून काय काय निघणार आहे माहिती नाही.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.